नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होळीच्या दिवशी लक्ष्मी साधनेचे उपाय करायचे ते सांगणार आहे पण त्याआधी असाल तर लाईक करा आणि करा कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका तुमच्याकडे सुद्धा कोणत्याही कारणामुळे पैसा टिकत नसेल सतत आर्थिक टंचाई जाणवत असेल तर होळीच्या दिवशी देवी लक्ष्मीची यथायोग्य पूजा केल्यानं आपल्या जीवनातील सर्व प्रकारचे संकट दूर होऊ शकतात देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावरही कायम राहावी यासाठी होळीच्या दिवशी लक्ष्मी साधनेचे दहा प्रभावी उपाय चला जाणून घेऊया तर होळीला आर्थिक समृद्धीचं प्रतीक मानलं जातं म्हणून फाल्गुनाच्या आगमनासोबतच होळीच्या सणातूनही आपल्या जीवनात रंग भरून जावे यासाठी होळीच्या दिवशी लक्ष्मी साधना करण्याचा ज्योतिषी सल्ला देतात यामुळे आयुष्यातील सर्व संकट दूर होतातच शिवाय आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली बनू शकते असं सांगितलं जाते तर वेळ न घालवता जाणून घेऊया होळीच्या दिवशी लक्ष्मी साधनेचे दहा महत्वाचे उपाय पहिला उपाय होळीच्या दिवशी माता लक्ष्मीची यथायोग्य पूजा करावी होलिका दहनाच्या दिवशी सकाळी घर स्वच्छ करावं मुख्य दरवाज्यावर हळदीचं किंवा कुंकुवाचं स्वासिक चिन्ह काढावं आणि रांगोळी सुद्धा काढावी हा सर्वात सोपा उपाय आहे यासोबत सकाळी आणि संध्याकाळी घरात कापूर आणि लवंग जाळून देवी लक्ष्मीची आरती करावी आणि लक्ष्मी स्रोत किंवा लक्ष्मी चालिशा दिवसातून दोनदा आणि रात्री अकरा वेळा पठण करावं दुसरा उपाय श्रीयंत्र हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे म्हणून होलिका दहनाच्या रात्री श्रीयंत्राची पूजा नक्की करावी कारण ज्या घरात श्रीयंत्र असत तेथे ते देवी लक्ष्मीचा सदैव वास असतो थो। म्हणूनच होळीच्या शुभ मुहूर्तावर होलिका दहनाच्या यंत्राची स्थापना करावी आणि ओम श्री कलम कमलाये नमहा या मंत्राचा आक, वेळा जप करावा असं सांगितलं जातं त्यानंतर हे श्रीयंत्र तिजोरीत किंवा पूजेच्या ठिकाणी लाल कपड्यावर तांदूळ ठेवून श्री या श्रीयंत्राची स्थापना करावी यावेळी ओम श्रीम कम कमलाय प्रसिद्ध श्री हिम महालक्ष्मी मंत्र महालक्ष्मी नमहा या मंत्राचा जप करून नमस्कार करावा यामुळे आपल्या घरातील पैशाशी संबंधित सर्व समस्या दूर होऊ शकतात त्यानंतर तिसरा उपाय होलिका दहनाच्या दिवशी सकाळी घरोघरी विविध प्रकारचे पदार्थ बनवले जातात गोड आणि खारट पदार्था व्यतिरिक्त होळीच्या दिवशी खीर मात्र आवर्जून तयार करावी खीर बनवून होळी सुरू होण्यापूर्वी देवी लक्ष्मीला खीर अर्पण करावी आणि नंतर होळी केला खीर अर्पण करावी यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्याला आर्थिक लाभ मिळतो असं सांगितलं जातं त्यानंतर चौथा उपाय देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी देवी लक्ष्मीला चांदीचं नाणं किंवा तांब्याचं भांड अर्पण करावं यामुळे देवी लक्ष्मी आपल्या जीवनातील सर्व संकट दूर करण्यास मदत करते आणि आपल्या जीवनात सुख समृद्धी येऊ लागते त्यानंतर पाचवा उपाय होळीच्या दिवशी तांब्याच्या किंवा चांदीच्या नाण्यावर लाल रंगाचा गुलाल लावून देवी लक्ष्मीला अर्पण करावा यानंतर ओम क्लीं क्लीम महालक्ष्मी महालक्ष्मी सर्व सौभाग्य देही स्वाहा या मंत्राचा जप करून हे नाणं पर्स मध्ये द्यावं ठेवून द्यावं या उपायानं घराशी संबंधित सर्व समस्या दूर होऊ शकतात त्यानंतर सहावा उपाय होळी सणाच्या दिवशी देवी लक्ष्मीला काही वस्तू आवर्जून अर्पण कराव्या तर होळीच्या दिवशी खीर मालपुआ आणि मध मिसळून ओम श्री महालक्ष्मी स्वाहा या मंत्राचा जप करत होळिकेच्या अग्नीत हविष्य अर्पण करावं म्हणजे या सर्व वस्तू मिसळून होळिकेत अर्पण कराव्या किमान एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करावा मंत्र परत एकदा सांगते ओम श्री महालक्ष्मी स्वाहा या मंत्राचा जप करत होळिकेच्या अग्नीत या सर्व वस्तू अर्पण कराव्या आणि देवी लक्ष्मीचं नाम जप करत राहावं जर तुम्ही खूप मेहनत करूनही पैसे कमवू शकत नसाल तर हा उपाय या समस्येतून नक्कीच सुटका मिळवून देऊ शकतो त्यानंतर सातवा उपाय कनकधारा स्रोताचं पठण करावं ज्योतिषशास्त्रानुसार होलिका दहनाची रात्र ही देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी उत्तम संधी मानली जाते होलिका धनाच्या रात्री अनेक ठिकाणी रात्री जागरण केले जातात त्यामुळे या रात्री आपण सुद्धा जागरण करून श्री सुक्त किंवा कनकधारासण करावं या उपायाने आर्थिक प्रगती झपाट्याने सुधारू शकते त्यानंतर आठवा उपाय जोडीदारासमसंबंध वाढवण्यासाठी जे विविध मार्ग ज्योतिषास्त्र सांगितले गेले मात्र तुमच्या वैवाहिक जीवनात दीर्घ काळापासून काही समस्या असेल तर पती पत्नी दोघांनीही होळीच्या दिवशी श्री लक्ष्मीनारायण मह या मंत्राचा जप करावा यामुळे आपल्या वैवाहिक जीवनातील समस्या दूर होऊ शकतात त्यानंतर नववा उपाय प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते की त्यांच्या घरात त्यांच्या घरात कधीही पैशाची आणि धान्याची कमतरता कम भासू नये यासाठी हो दिवशी तुम्ही सुद्धा देवी लक्ष्मीची स्तुती करू शकता या दिवशी देवी लक्ष्मीचा लक्ष्मी पद्मसंभवित लक्ष्मी, तन्मेद भजसे पद्माक्षणी येण सौभाग्य लभायम या मंत्रापेक्षा आठ वेळा जप करण्यास सांगितलं जातं यामुळे आपल्या घरात कधी धनधान्याची कमतरता भासत नाही असं म्हणतात त्यानंतर दहावा उपाय आपल्याला सतत शत्रूचे अडथळे येत असतील तर हे शत्रूचे अडथळे दूर करण्याचे मार्ग सुद्धा आहेत म्हणून होलिका दहनाच्या दिवशी पौर्णिमा व्रत पाळावा आणि उगवत्या चंद्राला दूध किंवा धान्य अर्पण अर्घ्य द्यावं आणि रात्री नरसिंह स्त्रोताचं पठन करावं हा उपाय भय आणि शत्रूच्या अडथळ्यांपासून मुक्तता देतो असं म्हटलं जातं या व्यतिरिक्त जर तुमच्या व्यवसायात काही अडचणी येत असतील तर त्याही दूर होऊ शकतात तर अशा प्रकारे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक वातावरण राहावं गरज समृद्धी आणि धनसंपदा आतावी अशुद्धता दूर व्हावी संपत्ती मिळावी यासाठी होळीच्या दिवशी ज्योतिषशास्त्रानुसार सांगितलेले हे काही महत्वाचे दहा उपाय केल्यास तुम्हाला हे नक्कीच फायदा होऊ शकतो तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होळीच्या दिवशी लक्ष्मी साधण्याचे कोणते दहा प्रभावी उपाय करायचे हे सांगितलेलं आहे कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद